Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मिठी नदीची धोकादायक पातळी तीन पूर्णांक चाळीस मीटर असून नदीतील पाणी मंगळवारी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. मिठी नदीतील पाण्याची पातळी तीन पूर्णांक दोन मीटरवर पोहोचली आहे. त्यामुळे मिठी नदीलगत वास्तव्याला असलेल्या एकशे चाळीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम मुंबई महानगरपालिकेचं सुरू आहे. काल विहार तलाव ओसंडून वाहू लागल्यानं मिठी नदीच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे मिठी नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता असल्यानं वांद्रे कुर्ला संकुल आणि वांद्रे परिसरात पूर परिस्थिती निर्माण होण्याची चिन्ह आहे. मागील दोन दिवसांपासून मुंबईत अतिमुसळधार पाऊस सुरू असून पवईतील विहार तलाव तुडुंब भरून वाहत आहे. विहार तलाव वाहू लागल्यानं मिठी नदीतील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. मिठी नदीची धोकादायक पातळी तीन पूर्णांक चाळीस मीटर आहे. मंगळवारी ही पातळी तीन पूर्णांक दोन मीटरवर पोहोचल्याची माहिती पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली. त्यामुळे मिठी नदी लगतच्या एकशे चाळीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या कामास सुरुवात करण्यात आल्याचंही गगराणी यांनी सांगितलंय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.